आमदार दिलीप काका बनकर यांच्या अथक प्रयत्नातून बासष्ट लाखांच्या निधी खर्चाला मुहूर्त लागला आहे. बी एस एन एल शेजारील प्रस्तावित तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय इमारत बांधकामाचे ज्येष्ठांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. ओझर येथील नगर परिषदेसमोर असलेल्या महसूल विभागाच्या तलाठी व मंडल अधिकारी कार्यालयाचा प्रश्न अनेक दिवसापासून जागेअभावी प्रलंबित होता. तालुक्यातील इतर मंजूर कामे पूर्ण होऊन ओझरचे हे कार्यालय निधी मंजूर असूनही मूर्त स्वरूप येईना, परंतु ओमकोचे अध्यक्ष तथा माजी सरपंच राजेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेऊन अधिकारी यांच्या सहकार्याने सोडवला. तातडीने हे काम पूर्ण व्हावे यासाठी आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून बासष्ट लाखांचा निधी अखेर मुहूर्त लागला आहे. आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या मंडल अधिकारी व तलाठी कार्यालयाच्या इमारतीच्या कामाचे भूमिपूजन ज्येष्ठ नागरिक धोंडीराम तात्या पगार, भिकाभाऊ रासकर, माजी सरपंच पार्वताताई शिंदे, माजी सरपंच हेमंतभाऊ जाधव, विष्णुपंत कोतवाल, वसंतराव गवळी, मधुकर मोगल, सूर्यकांत वाघ, प्रभाकर पंत आढाव, सोमनाथ व- जाधव, विजय पवार, अहमद शेख, हाजी सांडू शेख, नंदकुमार कदम, नारायण अक्कर, शिवाजी चौधरी, विश्वनाथ धूम, भाऊसाहेब आंबेकर, गोविंदराव मंडलिक, राजेंद्र रंगनाथ आहेर, अरविंद शौचे, भास्करराव कुटे, रामूशेठ लड्डा, नंदूशेठ चोपडा, नंदूभाई तांबट, विजय गायधनी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी वसंत गवळी, भारत आहेर, कैलास शिंदे, संजय गवळी, प्रभाकर पंत आढाव, मंडल अधिकारी गिरीश कुलकर्णी, तलाठी सागर शिर्के, हेमंत देवधर, दिलीप कदम, विकास कुटे, बी पी शिंदे, गोविंद सिन्नरकर, रऊ पटेल, श्रीराम आढाव, शामराव कदम, राजेंद्र आहेर, कालिकाचे अध्यक्ष संदीप अक्कर, भगवान पाटील, धर्मेंद्र जाधव, कॉन्ट्रॅक्टर विशाल कंस्टवेल, त्याचप्रमाणे विनोद विधाते, पुंडलिक रासकर, ओझर मर्चंटचे उपाध्यक्ष प्रवीण लड्डा, रवी भट्टड, सुनील मंडलिक, कांचन जाधव, दीपक शिंदे, रामराव गवळी, गोविंद मंडलिक, सूर्यभान ठाकरे आदी उपस्थित होते.